रामकृष्ण हरी. गाजराचा गिऱ्हाईक भेटला आणि दुकानदाराने जर त्याला केळी दिली तर त्या गिऱ्हाईकाला मूर्ख म्हणण्याचा अधिकार नाही, तर तो दुकानदारच मूर्ख ठरेल. तसं मुक्याने जर केळी मागितली आणि शहाण्याने जर त्याला वांगी दिली तरी तिथं महादुःखाचं कारण घडेल. जसं लहान मुलाचं पोट दुखत आहे, परंतु मुलगा रडत असेल आणि आईला ते कळत नाही, कारण काही गोष्टी विचारल्याशिवाय आणि सांगितल्याशिवाय समजत नाही. तसं गुरुला विचारल्याशिवाय गुरु आपल्याला योग्य मार्गदर्शन करणार नाही. या अर्थाची संत शेख महंमद महाराजांची ओवी. केळे मागितले मुकियाने, त्याशी वांगे जरी दिदले शहाण्याने, तरी महादुःखाची कारणे प्रवर्तली तेथे. रामकृष्ण हरी.